नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आजचा व्हिडिओ थोडासा खास होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमधील जी रेसिपी आहे ती लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी प्रचंड आवडते. तर ती रेसिपी आहे veg aloo tikki burger. तर हा कशा पद्धतीने बनवायचा रेडीमेड साहित्य वापरून ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आजच्या या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे मकॅमची रेडीमेड aloo tikki यूज करणार आहे. तर या पॉकेटमध्ये 6 aloo tikki मिळतात. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर मी इथे ओव्हनचा पॅन घेतलेला आहे आणि त्यावरती मी 2 aloo tikki ठेवलेल्या आहेत. ओव्हन यूज करण्याच्या अगोदर आपण ओव्हन अगोदर थोडंसं गरम करून घेऊया. तर आता आपण काय करूया, पहिल्यांदा स्टँड ठेवूया. स्टँडवरती आपण पॅन ठेवणार आहोत. हे aloo tikki burger आपण ह्यामध्ये ऑइल फ्री कुक करून घेणार आहोत. तुमच्याकडे ओव्हन जर नसेल तर तुम्ही छानपैकी तेलामध्ये सुद्धा या aloo tikki तळू शकता. ओव्हनमध्ये ऑइल फ्री कुक करण्याचं कारण एवढंच की जे अतिरिक्त तेल असतं ते आपल्या पोटात जाणार नाही ह्यासाठी. इथे आता आपण ओव्हन ऑन करून घेऊया. aloo tikki आपल्याला कुक करण्यासाठी इथे आपल्याला कन्व्हेक्शन मोडमध्ये 18 सेल्सिअसवरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक 15 मिनिटे आपण टायमर लावूया आणि स्टार्ट करूया. तोपर्यंत आता आपण बर्गरचं जे उरलेलं साहित्य असतं ते आपण तयार करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता टिक्की ही कुक होत आहेत आता ओव्हनमध्ये. चला आता आपण दुसऱ्या साहित्याकडे वळूया. आता आपल्याला लागणार आहेत चीज स्लाइस, ज्या की मी मिल्की मिस्टच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या पाऊचमध्ये 5 स्लाइस भेटतात छानपैकी आणि उत्तम रेटही आहे याचा, जास्त महागही नाहीत. पाहू शकता तुम्ही. इथे मी आता 2 स्लाइस घेणार आहे यामधल्या. अशा पद्धतीच्या स्लाइस यामध्ये मिळतात. तुम्ही पाहू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा स्वरूपातल्या ह्या स्लाइस आहेत, पाहू शकता. त्यानंतर इथे मी रेडीमेड अमेरिकन बर्गर बन आणलेले आहेत, जे की तुम्हाला 20 रुपयांमध्ये 2 मिळून जातील. पहा, ओपन करून दाखवते. हे ऑलरेडी कट केलेले आहेत छानपैकी. आपल्याला वरती पांढऱ्या तिळाचा लेअरसुद्धा ह्या बनमध्ये भेटतो, जो की छान कुरकुरीत लागतो. त्यानंतर व्हेज बर्गर बनवण्याचं साहित्य, इथे मी 3 स्लाइस घेतलेले आहेत कांद्याच्या, त्यानंतर 4 ते 5 काकडीच्या आणि टोमॅटोच्या 2 घेतलेले आहेत स्लाइस. आता आपण ओव्हनमध्ये पाहूया, टायमर संपलेला आहे आणि आपली aloo tikki छानपैकी ऑइल फ्री कुक झालेली आहे. तेलामध्ये जर तुम्ही aloo tikki तळली तर टिश्यू पेपरच्या साहाय्याने उरलेलं जे तेल आहे ते तुम्ही टिपून घेऊ शकता. चला आता आपली aloo tikki छान कुक होऊन रेडी आहे.
हँड ग्लोव्ज घालून आता मी ह्या aloo tikki काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, पॅन हा अतिशय गरम झालेला आहे या कारणामुळे. वा, एकदम मस्त ऑइल फ्री aloo tikki ह्या खूपच सोनेरी रंगाच्या सुरेख दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे इथे ह्या कुक झालेल्या आहेत. तर आता पुढची स्टेप काय करायची आहे, आपल्याला घ्यायचं आहे बटर. एक चमचा घेतलं तरी चालेल. छानपैकी तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती जे बन होते ते अर्ध्या अर्ध्या भागात जे कापलेले होते ते आपल्याला छानपैकी यावरती बटरमध्ये भाजून घ्यायचे आहेत. एक मध्यम आचेवरती गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि छानपैकी थोडेसे क्रंची कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला हे बन भाजून घ्यायचे आहेत. जास्त कडकही होऊ द्यायचे नाही आहेत ह्या बनला. त्यानंतर अशाच पद्धतीने बनचा जो वरचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला आतल्या बाजूने थोडंसं बटर टाकून छानपैकी भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्या पुढची स्टेप काय करायची आहे तर छानपैकी प्लेट घेऊया. बनचा जो खालचा भाग असतो तो घेऊया. इथे मी किसानचं फ्रेश टोमॅटो केचप घेतलेला आहे. केचप अशा पद्धतीने 1 ते 2 चमचे तुम्हाला टाकायचा आहे आणि स्प्रेडरच्या साहाय्याने तुम्हाला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे टोमॅटो केचप बनच्या बाहेरसुद्धा जाणार नाही याची आपल्याला नीट काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण घेऊया इथे नॉरचा पिझ्झा अँड पास्ता सॉस. हा थोडासा तिखट असतो, एक मिनिमम क्वांटिटीमध्ये टाकला तरी चालेल, फक्त टेस्टसाठी म्हणून मी इथे हा यूज करत आहे. छान टेस्ट लागते याची, यासाठी हा सॉससुद्धा आपण स्प्रेडरच्या साहाय्याने स्प्रेड करून घेऊया छानपैकी अशा पद्धतीने. चला आता आपण त्यावरती ठेवूया कुक केलेली ही छानपैकी सोनेरी रंगाची aloo tikki. जास्त प्रेससुद्धा करायचं नाही आहे, अलगद aloo tikki यावरती ठेवायची आहे. त्यानंतर काकडीच्या ज्या स्लाईस आहेत कापलेल्या त्या आपण ह्यावरती ठेवून घेऊया. त्यानंतर ह्यावरती ठेवूया आपण कांद्याची स्लाईस. कांदा ज्यांना कुणाला आवडत असेल जास्त ते जास्तही ठेवू शकतात आणि टोमॅटोसुद्धा, टोमॅटोची एक स्लाईस ह्यावरती आपण ठेवून देऊया. कांदा आणि काकडी जर तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर त्याच्या जास्त स्लाईस ठेवल्या तरी चालतील. त्यानंतर आता आपण ह्यावरती थोडंसं मॅओनीज टाकूया. मॅओनीज तुम्ही कोणत्याही थरावरती टाकलं तरी चालेल. मी थोडंसं अगदी मॅओनीज बर्गरच्या वरच्या थराला लावत आहे. अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे मॅओनीज. आता आपण ठेवूया चीज स्लाइस, जी की अतिशय महत्त्वाची आहे, जेणेकरून आपल्या ह्या व्हेज aloo tikki बर्गरला एकदम छान असा स्वाद येणार आहे, रुचकर असा बर्गर लागणार आहे. आलू टिक्कीमुळे तर लागतोच, पण त्यामध्ये जर चीजची स्लाइस असेल तर वा, ही गोष्ट चीज प्रेमींनाच समजेल, ज्यांना कुणाला चीज आवडतं त्यांना म्हणत आहे. चला तर मग मला कमेंट बॉक्समध्ये फटाफट कमेंट करून नक्की सांगा की आपला घरच्या घरी मस्तपैकी व्हेज aloo tikki burger कसा झाला आहे, कसा वाटतो तुम्हाला. अगदी कमी वेळामध्ये आपण तयार केलेला आहे रेडीमेड साहित्य वापरून. नक्कीच तुम्हाला हा व्हेज aloo tikki burger आवडेल. घरी एकदा नक्की ट्राय करा तुम्ही तुमच्या. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान मस्त व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.